बंजारा समाजाला अनुसूचित जमाती यादीमध्ये समाविष्ट करू नये अशा मागणीचे आदिवासी तडवी भिल्ल समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी भोकरदन यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी आदिवासी समाज, तडवी भिल्ल समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
समस्त तडवी भिल भोकरदन तालुक्यातील सर्व तडवी भिल समाजातर्फे निवेदन देण्यात आले की आपला समाज आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज किंवा इतर जाती प्रवर्ग धनगर यांना कोणीही समाविष्ट करू नये, कारण आम्ही अगोदरच काळानुसार खूप मागासलेलो आहे आणि अजून आम्हाला यामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार यामध्ये बंजारा समाज किंवा इतर समाज जर हे हे केलं तर आम्हाला कोणत्याही सुविधापासून वंचित राहावं लागेल. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की बंजारा समाज किंवा धनगर समाज किंवा इतर जाती या अनुसूचित जमातीमध्ये आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, यासाठी आम्ही एक निवेदन दिले आहे. आणि सरकारना ही विनंती आहे की आदिवासी समाजासाठी काहीतरी चांगल्या योजना राबवून बोगस प्रमाण हे कमी करण्यात यावे आणि जी आदिवासी भरती आहे त्या भरतीला बारा हजार पाचशे ही भरती घेण्यात यावी. धन्यवाद.